नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता सहावीचा पाठ क्रमांक सात उद्यानात भेटलेला विद्यार्थी हा पाठ अभ्यासणार आहोत. मित्रांनो, ह्या पाठामध्ये एका छोट्याशा मुलाला वाचनाची खूप आवड असते आणि त्याला वाचन करावं, त्याने त्याला वाचनामध्ये मार्गदर्शन कशा पद्धतीने मिळालेलं आहे, त्याचबरोबर त्याला उच्च शिक्षणाची संधी कशा पद्धतीने त्या गुरुजींनी मिळवून दिली हे आजच्या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पाहूया उद्यानात भेटलेला विद्यार्थी. आता उद्यान, उद्यान याचा अर्थ गार्डन, म्हणजेच मराठीमध्ये आपण त्याला बाग असं म्हणतो, बगीचा असं म्हणतो. विद्यार्थी याचा अर्थ स्टुडंट. तर एका बागेमध्ये भेटलेला विद्यार्थी पाहूया. मुंबईचे चर्नी रोड उद्यान. चर्नी रोड उद्यानात सायंकाळच्या वेळी अनेक नागरिक फिरायला यायचे. बघा मित्रांनो, मुंबईमध्ये असणारा जो काही चर्नी रोड आहे, या चर्नी रोडवर एक उद्यान होतं, म्हणजेच गार्डन होतं. आणि ह्या गार्डनमध्ये सायंकाळच्या वेळी म्हणजेच इव्हिनिंगच्या वेळी बरेच नागरिक कशासाठी यायचे? फिरायला यायचे. आता नागरिक याचा अर्थ सिटीजन. बरेच वयस्कर लोक, वयोवृद्ध लोक या गार्डनमध्ये सायंकाळी फिरायला यायचे. मुंबई येथील विल्सन हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि विद्याव्यासंगी लेखक कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी देखील चर्नी रोड उद्यानात रोज सायंकाळी पाच तीस वाजता यायचे. आणि मुंबईमध्ये असणारं जे काही विल्सन हायस्कूल आहे, या विल्सन हायस्कूलचे मुख्याध्यापक म्हणजेच प्रिन्सिपल आणि विद्याव्यासंगी लेखक ज्यांना म्हटलं जातं असेच कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी देखील या चर्नी रोडच्या उद्यानात रोज सायंकाळी साडेपाच वाजता यायचे. कशासाठी यायचे ते पाहूया. उद्यानाच्या एका बाकावर बसून ते सोबत आणलेल्या पुस्तकांचे वाचन करत असत. सोबत मीन्स अलॉंग विथ. तर हे गुरुजी रोज सायंकाळी साडेपाच वाजता या गार्डनमध्ये यायचे आणि एका बाकावर बसून आपल्या बरोबर आणलेले जे काही पुस्तक असायचं ते पुस्तक वाचन करत बसायचे, रीडिंग करायचे. बाकावर बसून वाचन करणाऱ्या कृष्णाजी केळुसकर गुरुजींच्या लक्षात आले की थोड्या अंतरावर एक विद्यार्थी पुस्तक वाचत आहे. आणि हे गुरुजी त्या गार्डनमध्ये एका बाकावर बसून काय करायचे, रोज पुस्तक वाचत वाचन करत बसायचे. आणि एके दिवशी त्या गुरुजींचं लक्ष एका थोड्या अंतरावर असणाऱ्या बाकावर त्या एका विद्यार्थ्याकडे गेलं आणि तो विद्यार्थी देखील पुस्तक वाचन करत आहे हे त्यांनी पाहिलं.
त्यावेळी त्यांनी त्या विद्यार्थ्याकडे फारसे लक्ष दिलं नाही. सुरुवातीला त्या गुरुजींना वाटलं की कोणीतरी एक विद्यार्थी बसलेला आहे आणि तो सहज बसलेला आहे, म्हणून त्यांनी सुरुवातीला त्या विद्यार्थ्याकडे जास्त फारसं लक्ष दिलं नाही. दुसऱ्या दिवशी तो कालचा विद्यार्थी तेथे पुस्तक वाचताना त्यांना दिसला आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तीच परिस्थिती त्यांना दिसली. तोच कालचा विद्यार्थी त्याच बाकावर बसून पुस्तक वाचत आहे असं त्यांच्या लक्षात येतं आणि ते बघतात देखील. आता मात्र त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले आणि आता ह्या गुरुजींच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं. कुतूहल याचा अर्थ क्युरियासिटी, सॉरी बाक याचा अर्थ बेंच आणि कुतूहल याचा अर्थ क्युरियासिटी. आणि ह्या गुरुजींच्या मनामध्ये त्या मुलाविषयी थोडंसं जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली. आणि तिसऱ्या दिवशी देखील तोच विद्यार्थी कोणते तरी पुस्तक वाचताना दिसला आणि सेम तिसऱ्या दिवशीही तोच विद्यार्थी त्याच बाकावर बसून पुन्हा पुस्तक वाचत आहे. म्हणजे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सलग तीन दिवस हा विद्यार्थी त्या गार्डनमध्ये येऊन पुस्तक वाचन करताना त्या गुरुजी त्या गुरुजींनी पाहिलं आणि त्या विद्यार्थ्याने देखील गुरुजींकडे बघितलं. कुणीच काही बोलले नाही. सलग तीन दिवस हा विद्यार्थी त्या बाकावर बसून पुस्तक वाचन करत आहे हे जेव्हा गुरुजींच्या लक्षात आलं त्यावेळेस हे गुरुजी त्या विद्यार्थ्याकडे पाहतात आणि त्या विद्यार्थ्याचं देखील लक्ष या गुरुजींकडे येतं आणि ते दोघंही एकमेकांना बघतात पण काहीच बोलत नाही. पुढे केळुसकर गुरुजी त्या मुलाजवळ आले आणि तिसऱ्या दिवशी शेवटी त्या गुरुजींना त्या मुलाविषयी जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली, म्हणून हे केळुसकर गुरुजी देखील त्या मुलाजवळ आले. तो मुलगा वाचत होता आणि तो मुलगा आपल्याकडे असणारे जे पुस्तक होतं ते काय करत होता, रीडिंग करत होता, वाचत होता. कुणीतरी आपल्याजवळ उभे आहे असे त्या मुलाच्या लक्षात आल्याबरोबर त्याने गुरुजींकडे बघितले आणि हा मुलगा वाचन करत होता पुस्तकाचं आणि मग त्याच्या थोडंसं कुठेतरी लक्षात येतं की आपल्याजवळ कोणीतरी उभा आहे, म्हणून तो त्या उभा असणाऱ्या व्यक्तीकडे पाहतो आणि दोघांची एकमेकांची नजरेला नजर होते. गुरुजींनी अतिशय आपुलकीने त्याला विचारले, बाळ तुझं नाव काय? आणि ह्या गुरुजींनी त्या विद्यार्थ्याला अतिशय आपुलकीने मायेने विचारलं की तुझं नाव काय आहे? त्यावर तो मुलगा म्हणतो, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. आणि तो मुलगा त्याचं संपूर्ण नाव त्या गुरुजींना सांगतो. त्यावर गुरुजी म्हणतात, वा, छान नाव आहे तुझं. तीन दिवसापासून तुला रोज इथे बघतो. आणि ते गुरुजी म्हणतात की तुझं नाव तर छान आहेच आणि गेल्या तीन दिवसापासून रोज तू इथे मी तुला पाहत आहे. म्हणजेच तू तीन दिवसापासून कंटिन्यू इथे येतो आणि पुस्तक वाचन करत असतो. तू रोज काहीतरी वाचत असतोस. इतर मुलांसारखी तू मस्ती करताना दिसत नाहीस, म्हणून तुझी ओळख करून घेण्यासाठी मी तुझ्याजवळ आलोय. आणि हे गुरुजी म्हणतात की तू रोज इथे येतो आणि काहीतरी वाचन करत असतो, पण तू इतर मुलांसारखा काही खोडकर नाही. मस्तीखोर म्हणजेच खोडकर, कारण तुझ्यासारख्या वयाची मुलं हे काही पुस्तक वाचन करत बसत नाही, कारण त्यांना खेळायला खूप आवडतं आणि ते काय करत असतात, खेळत असतात. पण तू त्या खोडकर मुलांसारखा मस्तीखोर दिसत नाही, म्हणून मला तुझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, म्हणून मी तुझ्याजवळ आलोय, असं ते गुरुजी त्या मुलाला सांगतात. आपल्याविषयी इतक्या प्रेमाने स्नेहाने बोलणाऱ्या त्या गृहस्थाबद्दल भीमरावला आदर वाटला आणि या भीमरावला वाटलं की ही समोरची व्यक्ती अनोळखी आहे तरी देखील ती आपल्याबरोबर एकदम प्रेमाने, आपुलकीने, मायेने बोलत आहे. म्हणून ह्या गृहस्थाबद्दल ह्या भीमरावच्या मनामध्ये काय निर्माण झाला, आदर निर्माण झाला, म्हणजेच रिस्पेक्ट तयार झाला. त्याने गुरुजींना नमस्कार केला आणि त्या भीमरावला गुरुजींबद्दल आदर वाटल्यामुळे त्याने काय केलं, त्या गुरुजींना नमस्कार केला. केळुसकर गुरुजींनी विचारले, बाळ तू कुठे शिकतोस? आणि मग पुढे गुरुजी त्याला विचारतात की तू कुठे शिकतो? त्यावर तो म्हणतो, मी एल्फिन्स्टन हायस्कूल भायखळा येथे शिकतो. आणि मग त्या विद्यार्थ्याने त्या मुला आपल्या शाळेचं नाव देखील त्या गुरुजींना सांगितलं. तो म्हणतो, शाळेतील पुस्तकाशिवाय अवांतर पुस्तके वाचण्याची मला आवड आहे, म्हणून शाळा सुटल्यानंतर इथं काही वेळ पुस्तक वाचत बसतो. आणि तो मुलगा म्हणतो की मी शाळेमध्ये जातो आणि शाळेमधले जे काही पाठ्यपुस्तकं आहेत त्या पाठ्यपुस्तकं मला वाचायला तर आवडताच, त्याचबरोबर मला पुस्तकांव्यतिरिक्त अवांतर पुस्तके वाचायला देखील खूप आवडतात. आता अवांतर याचा अर्थ ॲडिशनल, म्हणजे एक्स्ट्राचे जे काही पुस्तकं आहेत पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त ते देखील मला वाचायला खूप आवडतात. म्हणून मी काय करतो, शाळा सुटली की मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी ह्या गार्डनमध्ये येतो आणि माझं पुस्तक वाचन करत बसतो. त्यावर गुरुजी म्हणतात, वा छान, चांगली पुस्तकं वाचलीच पाहिजे. आणि गुरुजी देखील त्याच्या वाचनाचं कौतुक करतात आणि म्हणतात की चांगली पुस्तकं नक्कीच वाचली पाहिजे. नंतर केळुसकर गुरुजींनी भीमरावच्या कुटुंबाविषयी चौकशी केली आणि मग त्यांचं हे संभाषण झाल्यानंतर गुरुजींना त्याच्या कुटुंबाविषयी जाणून घ्यायचं होतं. कुटुंब याचा अर्थ फॅमिली. तर ते म्हणतात की तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण राहतं वगैरे, त्यांनी सगळी चौकशी त्या मुलाची केली. त्यानंतर पुढे ते विचार करू लागले, हा मुलगा इतर मुलांपेक्षा निश्चितच वेगळा आहे. आणि मग गुरुजींच्या मनामध्ये त्या मुलाविषयी थोडंसं प्रेम निर्माण होतं आणि ते म्हणतात की हा मुलगा काही इतर मुलांसारखा नाहीये, कारण तो निश्चितच थोडा वेगळा आहे, कारण त्याला कशाची आवड आहे, वाचनाची आवड आहे.
या मुलाला आपुलकी आणि मार्गदर्शनाची खरी गरज आहे. आणि हे गुरुजी त्या मुलामधले गुण ओळखतात आणि ते म्हणतात की त्या मुलाला कशाची गरज आहे? आपुलकीची म्हणजेच आपलेपणाची गरज आहे आणि मार्गदर्शनाची म्हणजेच गायडन्सची गरज, खरी गरज आहे. म्हणून तो रोज ह्या ठिकाणी येतो आणि पुस्तक वाचन करतो, कोणालाही त्रास न देता. थोडा वेळ थांबून ते म्हणाले, मी विचार करत होतो की पद्धतशीरपणे वाचन कसे करायचे हे तुला सांगावे. मग ते गुरुजी थोडा वेळ थांबतात, विचार करतात आणि ते म्हणतात की ह्या विद्यार्थ्याला आपण थोडीशी मदत केली पाहिजे. म्हणून ते सांगतात की मी तुला पुस्तक वाचन कसं करायचं याची मी पद्धत तुला सांगतो. आता बघा मित्रांनो, आपण जेव्हा पुस्तक वाचतो तेव्हा आपण काय करतो, सरळ सरळ या लाईनी असा वाचत राहतो. आपल्याला काही वाचनाचे नियम माहिती नसतात, पण काही वाचनाचे नियम असतात जिथे पूर्णविराम आला तर आपल्याला पूर्णविराम तसं तशा पद्धतीने वाचन केलं पाहिजे. त्याबरोबर स्वल्पविराम असेल, उद्गार चिन्ह असेल, त्याचबरोबर प्रश्नचिन्ह असेल, तर अशा ठिकाणी आपल्याला थोडंसं थांबून तशा पद्धतीने उच्चारण केलं पाहिजे. हे या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी हे गुरुजी त्या विद्यार्थ्याला सांगतात. म्हणजेच पद्धतशीर वाचन कसे करायचं हे ते गुरुजी त्या विद्यार्थ्याला सांगू इच्छितात. त्यावर तो मुलगा म्हणतो, सांगा ना गुरुजी. आतुरतेने भीमरावने विचारले आणि त्या मुलाला देखील वाचनाची पद्धत शिकायची होती, म्हणून तो देखील म्हणतो की गुरुजी तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि तो देखील ह्या गोष्टी शिकण्यासाठी काय होतो, आतुर होतो. आतुर म्हणजे उत्सुक. गुरुजींनी भीमरावला वाचन कसे करावे याविषयी माहिती दिली आणि सांगितले, मी काही लेखकांची पुस्तके तुला वाचायला देईन. आणि मग गुरुजी त्या मुलाला वाचन कसे करायचं याविषयी माहिती देतात आणि सांगतात की मी तुला माझ्याजवळ असणारे जे काही लेखकांची पुस्तकं आहेत ती पुस्तकं देखील तुला कशासाठी देईल, वाचनासाठी देईल. त्यावर तो मुलगा म्हणतो, जरूर द्या गुरुजी, मला ती पुस्तके वाचायला आवडतील. आणि मग तो मुलगा देखील खुश होतो आणि तो म्हणतो की नक्कीच गुरुजी, मला तुमच्याकडची असणारी जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं वाचायला नक्कीच आवडतील, म्हणून तुम्ही मला ती पुस्तकं देऊ शकतात. गुरुजींनी मोठ्या मायेने भीमरावच्या डोक्यावरून हात फिरवला. भीमरावला खूप बरं वाटलं आणि मग गुरुजींना देखील आनंद झाला की एवढा छोटासा मुलगा आणि त्याला वाचनाची इतकी आवड आहे हे पाहून त्या गुरुजींना त्या मुलाविषयी प्रेम वाटतं. आणि मग ते गुरुजी त्या भीमरावच्या डोक्यावरून मायेने काय करतात, प्रेमाने हात फिरवतात. आणि हा हात फिरवल्यानंतर त्या मुलाला देखील काय वाटतं, खूप बरं वाटतं की समोरचा अनोळखी व्यक्ती आपल्याला मदत करू इच्छितो आणि ते पण अतिशय प्रेमाने मार्गदर्शन आपल्याला करत आहे, म्हणून त्याला खूप बरं वाटतं. पुढे चर्नी रोड उद्यानामध्ये केळुसकर गुरुजींची भीमरावशी रोज भेट होऊ लागली आणि अशा पद्धतीने रोज हे दोघंही गुरुजी आणि तो मुलगा रोज ह्या गार्डनमध्ये भेटू लागले. गुरुजी त्याला चांगल्या लेखकांची पुस्तके वाचायला देऊ लागले आणि मग हे गुरुजी देखील त्यांच्याजवळ असणारे जे काही लेखकांची पुस्तके होते ते पुस्तकं रोज त्या मुलाला वाचायला देऊ लागले.
त्यामुळे भीमरावच्या विस्तृत वाचनाला सुरुवात झाली आणि मग अशा पद्धतीने या भीमरावच्या वाचनामध्ये काय होऊ लागली, भर पडू लागले. विस्तृत म्हणजे अफाट त्याचं वाचन होऊ लागलं. आता केळुसकर गुरुजी आणि भीमराव यांची अभेद्य गट्टी जमली होती आणि आता काही गुरुजी आणि विद्यार्थी असं नातं राहिलं नव्हतं, तर त्यांच्यामध्ये काय निर्माण झालेली होती, अभेद्य गट्टी. गट्टी याचा अर्थ फ्रेंडशिप. ते दोघंही आता मित्र झालेले होते आणि रोज दोघंही त्या ठिकाणी एक गार्डनमध्ये येऊन ते पुस्तकं वाचन करत राहायचे. पुढे केळुसकर गुरुजींनी भीमरावची तल्लख बुद्धिमत्ता लक्षात घेऊन महाविद्यालयीन आणि पुढे उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत पाठवण्यासाठी सयाजीराव गायकवाड महाराजांकडे स्वतः शिफारस केली. आणि केळुसकर गुरुजींनी त्या मुलाचा स्वभाव ओळखला, त्याची बुद्धिमत्ता देखील ओळखली, म्हणून ते काय म्हणतात की ह्या मुलाला थोडंसं उच्च शिक्षण घेण्यासाठी पुढे आपण शहरामध्ये त्याला पाठवलं पाहिजे. म्हणून ते सयाजीराव गायकवाड महाराजांकडे काय करतात, स्वतः शिफारस करतात. शिफारस म्हणजेच मागणी. आता केळुसकर गुरुजींनी त्या भीमरावची का ओळखली होती, तल्लख बुद्धिमत्ता म्हणजे शार्प माइंड ओळखलं होतं. आणि ते म्हणतात की ह्या मुलाला खरंच शिक्षणाची गरज आहे, म्हणून आता त्याला उच्च शिक्षण घेण्यासाठी आपण कुठे पाठवले पाहिजे, अमेरिकेत पाठवलं पाहिजे. पण हे काम कोण करणार आहे, तर बडोदा संस्थानचे अधिपती ज्यांचं नाव आहे सयाजीराव गायकवाड ह्या महाराजांकडे त्यांनी काय केली, मागणी केली की ह्या विद्यार्थ्याला आपण अमेरिकेला शिक्षणासाठी पाठवू. आता शिफारस याचा अर्थ रिकमेंडेशन. त्यांनी मागणी केली की ह्या मुलाला आपण थोडीशी मदत केली पाहिजे. त्यामुळे भीमराव यांना महाविद्यालयीन आणि उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली आणि ह्या गुरुजींमुळेच ह्या भीमरावला महाविद्यालय म्हणजे हायस्कूलचं शिक्षण, त्याचबरोबर उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजेच कॉलेजचं शिक्षण घेण्याची देखील संधी या गुरुजींमुळे मिळाली. आणि ही संधी कोणी मिळवून दिली तर सयाजीराव महाराज गायकवाड यांनी. म्हणजे गुरुजींनी या सयाजीराव महाराज गायकवाडांकडे शिफारस केली, मागणी केली आणि त्याला संमती या गायकवाड महाराजांनी दिली. आणि मग पुढे आपल्याला संधी मिळालेल्या सॉरी आपल्याला मिळालेल्या संधीचे सोने करून भीमराव जगातील एक विद्वान म्हणून नावलौकिक प्राप्त करणारे उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. आणि मग ह्या मुलाला ह्या गुरुजींनी मदत केली आणि आपल्याला शिक्षणाची संधी देखील उपलब्ध करून दिली, असं ह्या विद्यार्थ्याच्या जेव्हा लक्षात येतं, म्हणून हा विद्यार्थी काय करतो, खूप अभ्यास करतो आणि आपल्याला मिळालेल्या संधीचं तो सोनं देखील करतो आणि पुढे जाऊन खूप अभ्यास करतो आणि एक विद्वान म्हणून त्याला नावलौकिक देखील प्राप्त होतो. नावलौकिक याचा अर्थ पॉप्युलॅरिटी.
तर तो स्वतः स्वतः काय होतो, नावलौकिक होतो, म्हणजे प्रसिद्ध होतो आणि पुढे त्याला उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून ओळखलं जातं. आता डॉक्टर म्हणजे त्यांनी पीएचडी ही पदवी मिळवली आणि नंतर त्यांच्या नावापुढे डॉक्टर ही पदवी लागली, म्हणून त्यांना आपण उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून ओळखतो. अशा या उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना देखील लिहिली आणि आपण ज्या नावाने बाबासाहेब आंबेडकरांना ओळखतो ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना देखील लिहिली आणि हेच भारताचे शिल्पकार म्हणून आपण त्यांना ओळखत असतो, ओळखत आहोत. म्हणून तर आपल्या प्रत्येक पाठ्यपुस्तकाच्या आधी भारताची राज्यघटना लिहिलेली आहे आणि ती आपण सगळेजण काय करत असतो, वाचन करत असतो. आणि ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणातच नुसतं कार्य न करता, म्हणजे शिक्षणात पुढाकार न घेता समाजकार्य देखील केलेलं आहे. त्याचबरोबर दलित वर्गातील लोकांना देखील मदत करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये त्यांनी आणलेलं आहे. म्हणून तर त्यांना उच्च विद्याविभूषित ही पदवी मिळालेली आहे आणि आपण त्यांना उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून ह्या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने स्वतंत्र भारताचे भारताच्या राज्यघटनेचे जे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे त्यांनी यांच्यावर लहानपणी वाचनाचे कसे संस्कार झाले, त्याचबरोबर केळुसकर गुरुजींनी या साहेबांना म्हणजेच बाबासाहेबांना विद्यार्थी दशेत कशा पद्धतीने प्रोत्साहन दिले याची सगळी हकीकत आपण आजच्या भागामध्ये समजून घेतलेली आहे आणि जाणून देखील घेतलेली आहे. तर हा पाठ डॉक्टर प्रदीप आगलावे यांनी लिहिलेला आहे. तर मित्रांनो, जसं बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणाची आवड लागलेली होती, त्याचबरोबर वाचनाची देखील आवड लागलेली होती. त्याच पद्धतीने तुम्ही देखील वाचनामध्ये जास्तीत जास्त प्रगती करावी आणि आपल्या ज्ञानामध्ये बाबासाहेबांसारखीच भर घालावी असंच आजच्या भागामधून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि समजलेलं देखील आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्याच पाठातील शब्दार्थ देखील समजून घेणार आहोत. पण पहिला हा वाक्प्रचार आहे. तर हा वाक्प्रचार कुतूहल निर्माण होणे याचा अर्थ जिज्ञासा निर्माण होणे असा होतो. त्याचबरोबर विस्तृत, विस्तृत याचा अर्थ अफाट किंवा विस्तीर्ण. पुढे तल्लख म्हणजे तीक्ष्ण, कुशाग्र. तर मित्रांनो, मी हा पाठ शिकवत असताना बरेच काही शब्दार्थ सांगितलेले आहेत, ते देखील तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि तुम्हाला आता हे शब्दार्थ लिहायचे असेल तर ते तुम्ही लिहू शकता, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण उद्यानात भेटलेला विद्यार्थी हा पाठ अभ्यासलेला आहे. आता आपण ह्याच पाठाचा स्वाध्याय देखील पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून आता आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे आणि आपल्या चॅनलला थोडा सपोर्ट करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ पाहतात, समजून घेतात, पण व्हिडिओला लाईक करत नाही. तर कृपया आपल्या व्हिडिओना लाईक देखील तुम्ही करत राहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.